नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज मी बघा भवानीच्या मंदिरामध्ये आले होते आणि गाडीला घेऊन आले होते. तर दोन दिवस झाले आणली पण आलेच नव्हते. म्हटलं चला भवानीच्या मंदिरामध्ये गाडीला पण घेऊन जाऊ आणि दर्शन पण घेऊन येऊ. तर मंदिरामध्ये गेले आणि दर्शन वगैरे घेतलं, नारळ वगैरे पण फोडलं, सगळं झालं आहे देवपूजा आणि निघतच होते. म्हटलं चला तुम्हाला पण दर्शन देवा. तर हे बघा किती सुंदर आहे बघा आमची इथं समोरच, म्हणजे आपल्या दरवाजातूनच दिसते इतकी सुंदर भवानी मंदिर आणि देवी बघा. मंदिर आपलं डायरेक्ट आपल्या वरच्या दरवाजातून पण दिसतं आणि खालच्या दरवाजातून पण दिसतं. तर इथं अशी मंदिराची पूर्ण अशी सजावट सजावट वगैरे केलेली आहे. तर रोज पूजा आरती पण होते इथं. तर भरपूर लांबून लांबून भाविक येतात दर्शनासाठी. मी दरवाजा लावून घेते पहिले. तर इथून आपलं काही जवळच आहे, हे डायरेक्ट फार्म दिसतंच आपलं इथून. ग गिन्नी गवताचे थोडं पुढं आहे बघा, तर आपलं फार्म इथून दिसतंच. दोन मिनटं लागतं फक्त यायला. तर मला जायचं आता परत बागेमध्ये, थोडेसे ना फुलं वगैरे आले, बघू आता जाऊन. ते बघा मी आत्ता म्हणजे दुपारपासून बागेत काम चालू आहे, दुपारपासून काम करते. तर आपलं खत टाकायचं पण काम चालूच आहे. हे बघा इथपर्यंत टाकत आले, आता फक्त इकडच्या कडाचे ज्या दोन लाईन आहे त्याच बाकी राहिल्या, दोन गाडल्या, बाकी इकडचं झालंय सगळं टाकून. खत पण एकदम मस्त जबरदस्त भरपूर असं पडतंय बघा, लाईन लाईन टाकतंय. तर ट्रॅक्टर आणि ट्रॉली पण आपली या साईडने, हे ट्रॉलीमध्ये खत आणि गमिल्याने भरून या साईडने एक आणि या साईडने एक टाकून घेते. आणि माझं चाललंय फुलांचं काम. तर फुलं हे बघा एवढं असे दहा बारा दहा बारा फुलं आली, पण जे जास्त जर झाले ना एका झाडाजवळ इतकं टाईम थांबावं लागतं, त्याच्यामुळं मग थोडे थोडे आले. तर आता सध्या आपल्याला काही कामं नाही, त्याच्यामुळं मग हे काम करून घेते. आणि बाकीचं कामं म्हणजे भरपूर आहे, गहू टाकायचे, इकडचं टाकून भरून झालंच आपलं. आता पाठीमागचं तयारी करायची. आज गुरुवार होता, कालच गहू पडला असता तर आज पाणी भरायला दिवसाची लाईट होती, पण बागेचे हे काम पण मेन होतं, कारण की मजूर मिळते नाही, नेमके मजूर पण मिळाले, त्याच्यामुळं मग हे काम पहिल्यांदा करून घेतोय, नाहीतर मग त्यांच्या खूप रावण्या करावं लागतं. रावण्या करूनही आले तर ठीक आहे, काही काही तर पैसे दिल्यावर बी येते नाही, त्याच्यामुळं मग भेटलेच ते म्हटले हे पहिले काम करून घेऊ आणि मग पुढचं ते काम करू आपलं याचं गव्हाचं.
तर गव्हाचा पूर्ण आता हा डिसेंबर महिना पूर्ण वावरं पॅक करायमध्येच जातील. गावाजवळचं शेत पाठीमागचं राहिलं, अजून समोरचं, तर डिसेंबर पूर्ण गहू टाकून होऊन जाईल असं असं वाटतंय. वाटतं म्हणजे करावंच लागणार आहे ते. तर चला मी आता पहिले फुलं खुडून घेते. तर आता साडेपाच वाजत आले. तर पप्पांचं पण काम चाललं आहे त्या साईडनी, तिकडच्या साईडनी करताय ते. थोडंसं झाडांजवळ काँग्रेस जे आहे ते काढून घेत आहे खालचं, म्हणजे मग खताला लागणार नाही, नाही तर मग काँग्रेसच वाढायचं जास्त.